राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवारी ऑनलाईन पद्धतीने दुपारी जाहीर करण्यात आला. जिल्ह्याने कोल्हापूर विभागात दुसरा क्रमांक पटकावला असून उत्तीर्णतेचे प्रमाण सत्त्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के इतकं आहे. सातारा जिल्ह्यातील एकशे सोळा केंद्रावर दहावी परीक्षा एक ते सव्वीस मार्च या कालावधीत पार पडली होती. बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आज सोमवारी दहावीचा निकाल शिक्षण मंडळाकडून ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला. जिल्ह्यातील सदोतीस हजार दोनशे पंचावन्न विद्यार्थी परीक्षेत पात्र ठरले होते. यापैकी सदोतीस हजार एकशे पन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यामध्ये अठरा हजार सहाशे अठरा मुले तर सतरा हजार चारशे नव्वद मुली असे एकूण छत्तीस हजार एकशे आठ विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले असून हे प्रमाण त्र्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट टक्के इतके आहे. बारावी पाठोपाठ दहावीच्या परीक्षेतही मुलांपेक्षा मुलीच सरस ठरल्या. यंदा मुलांच्या उत्तीर्णतेचे शहाण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के प्रमाण तर मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठरा टक्के इतके आहे.